बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक शिवराज गोर्ले लिखित कादंबरी सर्वस्व, भाग तेविसावा. अविनाश भोमे आणि सुभाष डावरे हे दोघेही कमालीचे अस्वस्थ झाले होते. परिवर्तन या मासिकाचे ते अनुक्रमे संपादक आणि सहसंपादक होते. दोघेही तिशीतले होते आणि पुरोगामी असल्यामुळे समाजवादीही होते. तळागाळातल्यांचा उद्धार करण्याची एक फार मोठी जबाबदारी आपल्या शिरावर आहे याची त्यांना जाणीव होती. मराठी मासिकं बंद पडण्याच्या काळात त्यांनी परिवर्तन सुरू केलं होतं आणि मोठ्या हिकमतीनं ते गेली तीन वर्षे चालवलंही होतं. दोघं खरोखरच हिकमती होते. जगभर समाजवाद कोसळला वगैरे असला तरी या दोघांची समाजवादावरची श्रद्धा जराही ढळली नव्हती. ज्याला गरिबांचा कळवळा आहे त्याला समाजवादावर श्रद्धा ठेवण्याखेरीज पर्याय नाही असं दोघांचं ठाम मत होतं. संवेदनशीलता चाललेल्या मराठी मध्यमवर्गावर शाब्दिक असूड ओढून त्याला अक्षरशः हलवून हलवून जागं करायचं हे त्यांचं ब्रीद होतं. सतत डावीकडे म्हणजे डाव्या विचारांकडे झुकण्याचा प्रयत्न हेच परिवर्तनचं उद्दिष्ट होतं. अर्थात मासिक चालवण्यासाठी ते मराठी उद्योगपतींकडूनच विविध मार्गांनी भांडवल मिळवत असत. त्यात त्यांना काहीच गैर वाटत नसे. किंबहुना तीच त्यांची खासियत होती. त्यांना माहीत होतं भारतातले बिनीचे कम्युनिस्ट पुढारी कॉम्रेड डांगे हे सुद्धा असंच करीत असत. कॉम्रेड डांगे यांचे जिवलग मित्र होते भारतातले बिनीचे भांडवलदार साक्षात बिर्ला. त्यावर डांगे म्हणत असत, मला पैशाची गरज असेल तर ती कोण भागवणार? लालबागचा गिरणभाई थोडाच मला पैसे देणार, पैसेवाले लोकच देणार. साम्यवादी सिद्धांतानुसार कुठलाही पुंजीपती हा समाजाचं शोषण करूनच पैसा मिळवत असतो, पण त्यानंतर डाव्या चळवळीसाठी पैसा दिला तर तो वर्ज्य नसतो. उलट त्यामुळे तो पुंजीपती हा उदारमतवादी ठरतो. असं हे सोयीस्कर तत्त्वज्ञान होतं. भोमे डावरे दुकलीनं अशाच उदारमतवादी मराठी पुंजीपतींकडून पैसा मिळवून त्यावर समाजवादी विचारांचं परिवर्तन चालवलं होतं. पुण्याच्या नियतकालिक क्षेत्रात अचानक मनसोक्तचा झालेला उदय भोमे डावरेंना चक्रावून गेला होता. त्यातून सरळ सरळ सुजान स्वार्थचा प्रचार करण्याच्या मनसोक्तच्या घोषणेनं दोघांच्याही भुया सारख्याच उंचावल्या गेल्या होत्या. मनसोक्तला विश्वासराव महाशब्देंचं पाठबळ आहे हे कळल्यावर मनसोक्त हा उजव्या विचारांकडे झुकणार असणार असा त्यांचा अंदाज होता.
मात्र पहिल्या काही अंकांत मनसोक्तनं उजव्या विचारांचा आधार मानल्या जाणाऱ्या हिंदुत्ववादाचाच खरपूस समाचार घेतला होता. त्यामुळे भुमे डावरे तसे खुशच झाले होते. पण अचानक मनसोक्तनं त्यांच्या लाडक्या समाजवादावरच तोफ डागली होती. तीही साधीसुधी नव्हे, नानासाहेब सप्रेंची बोफोर्स तोफ. एका समाजवाद्याच्या कन्फेशनला दोघंही हजर होते आणि त्यानंतर अस्वस्थ झाले होते. काहीतरी करायला हवं होतं याबाबत दोघांचं एकमत होतं. समाजवादावर थेट झालेल्या हल्लाबोलाला तितकंच खरमरीत प्रत्युत्तर द्यायला हवं होतं. नानासाहेबांचा प्रत्येक मुद्दा खोडून त्यांच्या भाषणाच्या अक्षरशः चिंधड्या उडवणं हा एक मार्ग होता. पण दोघांचे हात बांधले गेले होते. नानासाहेब सप्रे हे आजमितीला हयात असलेले सर्वात निस्पृह आणि ज्येष्ठ समाजवादी विचारवंत होते. आज त्यांनी समाजवादाला थेट तिलांजली दिली असली तरी समाजवादी वर्तुळात त्यांचा आजही दबदबा होता. तेव्हा नानासाहेबांच्या वाटेला जाऊ नका अशी स्पष्ट तंबी समाजवादी वर्तुळातनं या दुकलीला मिळालेली होती. नानासाहेबांना प्रत्युत्तर देण्यापेक्षा मनसोक्तवरच तुटून पडणं हाच दुकली पुढचा पर्याय होता. दोघांनीही आपापल्या लेखण्या परजल्या आणि पुढच्याच परिवर्तनच्या अंकात ही शाब्दिक तोप धडाडली. लेखातल्या प्रत्येक शब्दात अक्षरशः कुटून कुटून उपरोध भरलेला होता. मराठी माणसा स्वार्थी हो. काळ हा बदलला आहे हे तर खरंच. जगही बदलत आहेच. जग जसं बदलतं तसं आपणही बदलायला हवं. हा तर आपल्या मध्यमवर्गीयांचा लाडका सिद्धांत झाला आहे. म्हणूनच मध्यमवर्ग बदलतो आहे, झपाट्यानं बदलतो आहे, जणू कात टाकतो आहे. एक काळ असा होता, मराठी मध्यमवर्ग हा समाजाचा कणा होता, संस्कृतीचा आधार होता. वैचारिक क्षेत्रातील क्रांतीचं नेतृत्व याच मध्यमवर्गाकडे होतं. पण आता ही नसती उठाठेव मध्यमवर्गानं थांबवली आहे. नवा समाज घडवणं, समाजाची स्पंदनं जाणून घेणं हे उपद्व्याप आता त्याला नको आहेत. समाजातल्या गोरगरिबांची, वंचितांची काळजी करीत वेळ दवडण्यापेक्षा श्रीमंत वर्गाच्या पंक्तीत जाऊन बसणं हे त्याला जास्त शहाणपणाचं वाटतं आहे. देशभक्ती, नैतिकता, सेवावृत्ती या त्याला आता जुनाट भोळसट कल्पना वाटत आहेत. त्याच्यासाठी मूल्यबिल्य आता कालबाह्य झाली आहेत. त्यातच आता सामाजिक हितापेक्षा व्यक्तिगत सुख महत्त्वाचं असं सुजान स्वार्थ तत्त्वज्ञान त्याला नव्यानं गवसलंय.
या क्रांतिकारी कल्पनेमुळे डोक्याचे सगळे तापच मिटले आहेत. किती योग्य वेळी ही संकल्पना आली हो. जागतिकीकरण, खाजगीकरण, उदारीकरण असं एकूणच मोकाटीकरण सुरू झालं आहे. या जागतिकीकरणाच्या स्वप्नाने मध्यमवर्गाचे डोळे इतके दिपले आहेत की त्याला आता अंधाऱ्या झोपड्या दिसतील तरी कशा, तुम्हीच सांगा. देशातील गरिबी दूर करण्याचा केवढा साधा सोपा मार्ग त्याला सापडला आहे. स्वतःची श्रीमंती वाढवा. सुदैवानं म्हणजे मध्यम वर्गाच्या आमच्या सरकाराचंही डिट्टो तेच मत आहे. देशाचं उत्पन्न वाढलं की प्रगती होणारच आणि प्रगती झाली की विकास होणारच. पैसा आला पाहिजे हो. तो आला की नंतर तो वाटता येईलच की, वाटला जाईलच की, त्यातून थोडा गरिबांनाही मिळेलच की, ते बघतील त्यात कसं जगायचं ते. आर्थिक विकासाचा दर वाढला पाहिजे बघा. शेअर बाजारात तेजी असली की सगळं आलबेलं असतं. परदेशी भांडवलदारांना रेड कार्पेट घातलं की तेही धावत येतात, म्हणजे तोही पैसा देशात येतो. मग आउटसोर्सिंगमध्येही आपण लचका तोडायचा. ज्या धंद्यात पैसा असेल तिथं घुसायचं बघा. आपली पोरं अमेरिकेत पाठवायची. अहो जरा बघा, मध्यमवर्गीय मराठी माणसानं अमेरिकेत जाऊन काय पैसा कमावलाय तो. श्रीमंत व्हायचं तर अमेरिकन मॉडेलच वापरायला हवं की नाही? आणि इतकी वर्षे आम्ही बसलोय जुनाट समाजवादी मॉडेल कवटाळून. गरिबांचं कल्याण करत बसायचं का आर्थिक महासत्ता व्हायचं तुम्हीच सांगा. शेवटी जगायचं तर मस्त मजेत आयुष्यामध्ये जगायला हवं. Enjoy man, enjoy. आयुष्य हे एन्जॉय करण्यासाठी तर असतं. राहणीमान कसं अप टू डेट हवं. वापरायचं तर जे जे जगातलं बेस्ट असेल तेच वापरायचं. पैसे फेकले की शॉपिंग मॉलमध्ये सगळं मिळतं. फेकण्यासाठी पैसे मात्र हवेत. गाड्यांची नवी नवी मॉडेल्स येत आहेत. घरंसुद्धा कसली पॉश चकाचक होत आहेत. मोबाईलचं तर कालचं मॉडेल आज कालबाह्य ठरतंय. केवढा वेग वाढलाय हो जगण्याचा. अशा जगात जगायचं तर पैसा हवाच ना. अरे कॉम्प्युटर इंटरनेटचा जमाना आहे, इथं आधुनिकता हवी. त्यात उगाच मराठी जगली पाहिजे, वाचन संस्कृती टिकली पाहिजे, हे भुनभुन कशाला? आजच्या मराठी मध्यम वर्गाला चैन हवी, मस्ती हवी, मौज हवी. साम्यवाद, समाजवाद, गांधीवाद, आंबेडकरवाद सगळे या नवमध्यम वर्गानं मोडीत काढले आहेत. आता फक्त एकच वाद उरला आहे, चंगळवाद. चंगळवादात जगण्याचं स्वातंत्र्य हाच आजच्या मध्यमवर्गीयांचा जन्मसिद्ध अधिकार झाला आहे आणि त्यासाठी त्याला सुजान स्वार्थचे डोसही पाजले जात आहेत.
स्वातंत्र्य हे एकेकाळी प्राणाची बाजी लावून मिळवण्याचं मूल्य होतं, पण ते दिवस गेले. मिळालं ना स्वातंत्र्य, ते आता आम्हाला मनसोक्त भोगायचं आहे, भरभरून भोगायचं आहे. खरंच काळ बदलला आहे हो. स्वार्थ स्वार्थ हा आता सुजाण ठरला आहे. स्वैराचार हे आता स्वातंत्र्य ठरलं आहे. या बदलत्या काळाला आमचा सलाम आहे. लाल सलाम, भगवा सलाम, हिरवा सलाम. अजितनं परिवर्तनमधील लेखाचं वाचन संपवलं आणि हसत हसत राजन अपर्णाकडं पाहिलं. रविवारची सकाळ होती. सकाळी सकाळी फोन करून अजित आला होता आणि त्यानं परिवर्तनमधला लेख दोघांना वाचून दाखवला होता. हा सलाम खरा तर तुला आहे, अपर्णानं राजनला म्हटलं. राजन चौधरीला सलाम, त्याच्या सुजान स्वार्थाला सलाम. म्हणजे शेवटी सगळं खापर तू माझ्यावरच फोडते आहेस, राजननं म्हटलं. सरळ आहे, या सगळ्याला तूच जबाबदार आहेस. आता याला उत्तरही तूच द्यायला हवंस. हे तर सरळ आहे, अजितनं दुजोरा देत म्हटलं. या टीकेला उत्तर तर द्यायलाच हवं. मला नाही तसं वाटत, राजननं म्हटलं. म्हणजे? अजितनं प्रश्न केला. अरे यात एक तरी मुद्दा आहे का सांग ना, राजननं म्हटलं. फक्त उपरोध आहे आणि जे काही मुद्दे आहेत त्यांची उत्तर नानासाहेबांनी ऑलरेडी दिलेली आहेत, पण त्यांना ती पटलेली दिसत नाही आहेत, अपर्णानं म्हटलं. कशी पटणार? राजननं म्हटलं. त्यांना समाजवादानंच देशात परिवर्तन आणायचंय. ते समाजवाद सोडणार कसा? आपल्याकडे अजूनही समाजवादी असल्याशिवाय गरिबांचा कैवार घेता येत नाही, पुरोगामी म्हणवता येत नाही. मग काय, लेखाकडे त्यातल्या टीकेकडे दुर्लक्षच करायचं? अजितनं प्रश्न केला. मला त्यातल्या एकाच वाक्याचा समाचार घ्यावासा वाटतोय. कुठल्या? स्वैराचार हे आता स्वातंत्र्य ठरलं आहे. आपण कुठलं स्वातंत्र्य मागतोय? स्वतःच्या विचारांनी स्वतःच्या आनंदासाठी जगण्याचं स्वातंत्र्य. त्यात स्वैराचार कसा येतो? मला तर वाटतं स्वातंत्र्य ही एक जबाबदारी असते. यात स्वतः निर्णय घ्यावे लागतात, त्याचे परिणाम भोगावे लागतात. पण हे समाजवादी यांना व्यक्ती स्वातंत्र्य कसं पचणार? समाजवादी काय, राष्ट्रवादी काय, सगळ्यांना शेवटी झुंडशाहीच हवी असते, अजितनं म्हटलं. हे मात्र खरं आहे, अपर्णानं म्हटलं.
परवा तो फायर सिनेमाचा खेळ त्यांनीच बंद पाडला. का तर म्हणे समलिंगी आकर्षणाचा प्रचार आहे, त्यामुळे आपली संस्कृती धोक्यात येईल वगैरे. खरं तर इतकी तरल आणि सूचक हाताळणे आहे त्यात की दादच द्यायला हवी. मुंबईत ते महाभारतावरचं नाटक नाही का बंद पाडलं? का तर म्हणे आमच्या धर्मग्रंथांचं विडंबन आहे. अजितनं म्हटलं. अरे पण हे ठरवण्यासाठी ते सेन्सॉर बोर्ड ठेवलंय ना, राजननं म्हटलं. पण आपल्याकडे दादागिरी ही सांस्कृतिक मानली जाते ना, अजितनं म्हटलं. तीच तर गंमत आहे. स्वातंत्र्य स्वैराचार ठरतो, दादागिरी मात्र सांस्कृतिक ठरते. पण राजन, काही वेळा नैतिक वैचारिक दादागिरीही चालते. आता तो हाच इश्यू घे ना, धान्यापासून दारू बनवण्याचा. सगळ्या पुरोगामी विचारवंतांनी सरकारला कडक इशारे दिलेत. खरंच रे, अपर्णानं म्हटलं. राजन, त्याविषयी तुझं काय मत आहे? हे बघ, राजन उत्तरला, धान्यापासून दारू बनवावी की नाही हा चर्चेचा विषय होऊ शकतो. पर्सनली मला वाटतं जे धान्य वाया जाणार असेल त्याची दारू बनवल्यामुळे शेतकऱ्यांचा फायदा होणार असेल तर जरूर बनवावी. पण ही जी मंडळी आहेत त्यांचा मुदलात दारूलाच विरोध आहे, तो पटत नाही. अरे पण दारूचे दुष्परिणाम होतातच ना, अपर्णानं म्हटलं. दारूपायी कित्येक संसार उद्ध्वस्त होतात. दुष्परिणाम दारूच्या आहारी जाण्यानं होतात, राजन उत्तरला. आणि त्यासाठी प्रबोधन करणं हाच उपाय आहे. हो, शिवाय आडवी बाटली योजना आहेच की, अजितनं म्हटलं. आडवी बाटली म्हणजे? अपर्णानं प्रश्न केला. गावात मतदान घेऊन ठरवलं जातं गावात दारूबंदी हवी की नको ते. जे गाव दारूबंदीच्या बाजूनं कौल देतं त्या गावानं आडवी बाटली कौल दिला असं म्हटलं जातं. त्याला काहीच हरकत नाही, राजननं म्हटलं. पण सरकारनं दारूबंदी करणं हा मूर्खपणा आहे. मग लोक चोरून दारू पितात, खोपडी पिऊन मरतात. मला मान्य आहे, आजकाल फॅशन म्हणून तरुणांमध्ये दारूचं प्रमाण वाढतंय, इतर व्यसनांचंही वाढतंय. ते चुकीचंच आहे. आणि अगदी मनापासून सांगतो, जी मंडळी व्यसनमुक्तीसाठी प्रयत्न करत आहेत त्यांच्याबद्दल खरंच आदर वाटतो. पण तरी खबरदार, या देशात कुणी दारू प्याल तर. हा काही उपाय नव्हे. बंदी घातल्यानं माणसं सुधारतात, नैतिकता वाढते, हा फार मोठा गैरसमज आहे. उलट जितकी बंधनं घालाल तेवढं त्या गोष्टीचं आकर्षण वाढतं. राजन, अजितनं उत्साहानं म्हटलं, अरे हा एक नवा वाद सापडलाय आपल्याला.
कुठला? राजननं प्रश्न केला. बंधनवाद, अजित उत्तरला. अपर्णा खळखळून हसली. का ग, एवढं खुदकायला काय झालं तुला? राजननं विचारलं. अरे ही नवी लढाई सापडली ना, अपर्णानं म्हटलं. आत्तापर्यंत आपण समूहवादाविरुद्ध स्व असं लढत होतो. आता आपली नवी लढाई बंधनवाद विरुद्ध स्वातंत्र्य अशी होऊ शकते. अपर्णा, तसं म्हटलं तर आजपर्यंतचे सगळे लढे हे स्वातंत्र्यासाठीच झालेले आहेत, राजननं म्हटलं. फरक एवढाच आहे, अजितनं म्हटलं. आपलं स्वातंत्र्य हा त्यांना स्वैराचार वाटतो. वाटणारच, राजननं म्हटलं. समाजवादात खरं स्वातंत्र्य बसू शकत नाही. आता हीच गंमत बघ ना, आपल्यासारख्या मंडळींनी सगळी मूल्य मोडीत काढलीत असं त्यांनी म्हटलंय, पण स्वातंत्र्य हेच सर्वात श्रेष्ठ मूल्य आहे. त्याचं काय? मी तर म्हणेन स्वातंत्र्य हे मूल्यांचं मूल्य आहे. क्या बात है राजन, अपर्णानं म्हटलं. तू अगदी मर्मावर बोट ठेवलंयस. त्यातूनच मला एक मस्त कल्पना सुचते. कुठली? अजितनं प्रश्न केला. पुढच्या अंकाचा मॅटर माझ्याकडे तयार आहे, अपर्णानं म्हटलं. तो सोडूयात, पण नंतर असणार आहे मनसुखचा पहिला दिवाळी अंक. ग्रेट, राजन उद्गारला. चांगली कल्पना आहे, अजितनं म्हटलं. पण त्यासाठी तयारीही चांगली करायला हवी. लीड आर्टिकल एकदम जोरात हवं, अपर्णानं म्हटलं. त्यासाठी मग एकच नाव आहे, अजितनं चटकन म्हटलं. कुठलं? अपर्णानं प्रश्न केला. खासदार अनंत आठल्ये, अजित उत्तरला. वाह अजित, अगदी परफेक्ट नाव सुचवलंयस, राजन उद्गारला. मी ऐकलंय त्यांचं नाव, पण मला विशेष माहिती नाही आहे, अपर्णानं म्हटलं. एकदम परफेक्ट माणूस आहे. खुल्या अर्थव्यवस्थेचे एकदम खंदे समर्थक आहेत. एवढंच काय, त्यांनी पूर्वीचा स्वतंत्र पक्ष पुन्हा काढायचाही प्रयत्न केला होता, पण जमलं नाही. का? अपर्णानं प्रश्न केला. ती ही गंमतच आहे, राजननं म्हटलं. तिथंही समाजवाद आडवा आला. म्हणजे? आपल्या घटनेत समाजवाद घुसडला गेलाय ना. मग कुठल्याही राजकीय पक्षाला घटनेशी बांधिलकी मानल्याशिवाय पक्ष म्हणून मान्यता मिळत नाही, आठल्येंनी म्हटलं. मी मूळ घटना मानतो, पण समाजवाद मानत नाही. झालं, अडलं तिथंच घोडं. त्यांच्या पक्षाला मान्यताच मिळाली नाही.
पण ते खासदार आहेत ना? स्वतंत्र म्हणूनच निवडून गेलेत ते राज्यसभेवर. अय्या, अपर्णानं एकदम उत्साहानं म्हटलं, मग तर ते एकदमच परफेक्ट आहेत. तेच म्हटलं मी. पण ते दिल्लीत असणार. आता सध्या परत आले आहेत, बहुधा मुंबईला असतील. पण स्वातंत्र्यावर त्यांचं लीड आर्टिकल मिळालं तर कल्ला होईल, अजितनं म्हटलं. I agree Ajit, राजननं दुजोरा देत म्हटलं. He is the real champion of freedom. Ajit? अपर्णानं फक्त प्रश्नार्थक नजरेनं अजितकडं पाहिलं. काळजी करू नका ताई, अजित उद्गारला. एव्हाना आपल्या मनसोखची कीर्ती त्यांच्यापर्यंत गेली असेलच. आपल्या अंकाला ते अगदी आवर्जून लेख देतील. ती जबाबदारी माझी. तुम्ही बिनधास्त जाहीर करून टाका. त्यांना न विचारताच? अपर्णानं प्रश्न केला. त्यांचं नाव नका टाकू, अजितनं म्हटलं. पण आपला दिवाळी अंक स्वातंत्र्य विशेषांक म्हणून जाहीर करून टाका ना. आपला पहिला दिवाळी अंक आहे, राजननं म्हटलं. एकदम जोरदार झाला पाहिजे. दोनशे पाणी तरी हवाच. दोनशे काय, अडीचशे पाणी करू, अपर्णानं म्हटलं. पण एका अटीवर. सांग तर खरं. तू आणि अजित तुम्ही वन थर्ड मॅटरची जबाबदारी घ्यायची. उरलेला अंक मी बघते. पण ताई, अंक कलरफुल झाला पाहिजे हां, एकदम चकाचक, अजितनं फरमावलं. प्रश्नच नाही, राजननं म्हटलं. जाहिरातींची जबाबदारी माझी. विश्वासराव आहेतच, पण यावेळी डॉलीलाही सांगतो. चांगल्या वीस पंचवीस ॲड्स देतो तुला. साध्या किरकोळ ॲड्स नकोत, फुल पेज कलर हव्यात, अपर्णानंही लगेच सांगून टाकलं. तू चिंताच करू नकोस, डॉलीला नाही म्हणायची कुणाची शामतच नाही. अपर्णा फक्त हसली. का हसलीस का? राजननं प्रश्न केला. काही नाही, डॉलीवर भलताच भरोसा दिसतोय तुझा. या बाबतीत तरी नक्कीच आहे. I C. तू आता अंकाच्या तयारीला लाग. आपण आता अंकाच्या तयारीला लागू असं म्हणा. Yes ma'am, Rajan व अजितनं एकदमच म्हटलं. मनसोखचा दिवाळी अंक हा स्वातंत्र्य विशेषांक असणार या कल्पनेच तिघांनाही उत्साहाचं भरतं आलं होतं. स्वातंत्र्य या शब्दाची जादू होतीच तशी. मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.